नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पितृपक्षात केल्या जाणाऱ्या खीरींचे दोन प्रकार बघणार आहोत. कारण महाराष्ट्रात काही ठिकाणी गव्हाची खीर बनवली जाते तर काही ठिकाणी तांदळाची खीर बनवली जाते. तर आधी आपण गव्हाची खीर कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी अर्धी वाटी गहू घेतलेले आहेत. हे गहू मी आपण नेहमीच्या पोळींसाठी जे वापरतो तेच गहू घेतलेले आहेत. आता आपण हे गहू स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. इथे मी गहू दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यात थोडं पाणी घालूया. हे गहू आपल्याला एक पंधरा मिनिटं असेच पाण्यात भिजत घालून ठेवायचे आहेत. इथे आपले गहू जवळपास पंधरा मिनिटं भिजून तयार झालेले आहेत. आता आपण हे निथळून घेऊया. इथे आपले गहू निथळून झालेले आहेत एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत. आता आपण इथं एक सुती कापड घेतलेलं आहे, यात आपण गहू घालूया आणि हे गहू एक पाच ते दहा मिनिटांसाठी आपण बांधून ठेवूया, जेणेकरून गहू छान मुरतील आणि त्यांचा कोंडा छान मोकळा होईल. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेले होते. ते तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून आणि अर्धा तासे अर्धा तासासाठी भिजत घातलेले होते. तांदळाची खीर बनवण्यासाठी शक्यतो सुवासिक तांदूळ घ्यायचा आहे, जेणेकरून खीर चवीला छान लागते. आता आपण हे तांदूळ मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. आपल्याला या पाण्यासकट हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. इथे मी तांदूळ रवाळ असे वाटून घेतलेले आहेत. आता आपण खीर बनवायला घेऊया. कढई गरम झाली की दोन चमचे साजूक तूप घालूया. तूप गरम झालं की त्यात आपण काजू आणि पिस्त्याचे ड्रायफ्रूट्स घालूया. इथे आपले बदाम आणि पिस्त्याचे काप चांगले तळले गेले की यात थोडं सुकं बारीक केलेलं खोबरं घालूया. तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओल्या नारळाचा चव घेतला तरी चालेल. आता आपण हे चांगलं परतून घेऊया, कारण फोडणी देऊन तांदळाची खीर बनवली तर ती चवीला खूप छान लागते. आता आपण हे वाटलेले तांदूळ घालूया, छान मिक्स करून घेऊया. वाटलेले तांदूळ घातले की नंतर घालूया दूध. इथे मी दूध गरम करून घातलेलं आहे. दूध घालून आपल्याला एक तीन ते चार मिनिटांपर्यंत खीर चांगली अशी एकसंध होईपर्यंत उकळून घ्यायची आहे. दूध घातल्यानंतर आता साखर घालूया. आपण अर्धी वाटी तांदूळ घेतलेले होते, तर इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यावर परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅसवर चांगली एकसंध होईपर्यंत ही खीर आपण उकळून घेऊया. तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटांपर्यंत आपली खीर चांगली उकळून झालेली आहे. अगदी एकसंध आणि दाटसर अशी झालेली आहे. खूप छान अशी खीर तयार झालेली आहे. चिमूटभर मीठ घालूया. अजून एखाद मिनिटभर आपण ही खीर चांगली उकळून घेऊया.
इथे आपली खीर छान शिजली गेलेली आहे. आता सगळ्यात शेवटी पाव चमचा वेलची पूड घालूया. गॅस बंद करूया. वेलची पूड सगळ्यात शेवटी घातली की तिचा स्वाद खिरीमध्ये छान उतरतो. आता वेलची पूड घालून चांगलं मिक्स करून घेऊया. इथे गॅस बंद केलाय मी. तुम्ही बघू शकता इथे अगदी दाटसर अशी आपली तांदळाची खीर बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून ही बाजूला ठेवून देऊया. इथे आपले पंधरा मिनिटं झालेले आहेत. गहू छान भिजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे गहू मिक्सरच्या भांड्यात पल्स मोडवर चालू बंद करत फिरून घेऊया. आपल्याला या गव्हाचा फक्त कोंडा बाजूला करायचा आहे आणि गव्हाचे एक दोन ते तीन तुकडे झाले पाहिजे. या पद्धतीने आपण पल्स मोडवर वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी गहू छान असे भरडून घेतलेले आहेत. कोंडा अगदी छान मोकळा झालेला आहे. आता आपण हे एका ताटात ओतून घेऊया. ताटात ओतल्यावर असे पसरून घेऊया आणि फॅन खाली एक दहा मिनिटं ठेवून देऊया, जेणेकरून यांचा कोंडा छान मोकळा होईल. इथे आपले गहू तुम्ही बघू शकता छान असे सुकले गेलेले आहेत. आता आपण हे पाखडून घेऊया, जेणेकरून यांचा कोंडा छान निघले. बघा किती छान असा कोंडा निघून गेलेला आहे. इथे आपले खीर बनवण्यासाठी गहू तयार झालेले आहेत. आता आपण हे कुकरमध्ये घालूया. अर्धी वाटी गहू होते. आता एक इंचापर्यंत वरती पाणी घालूया. गहू घातल्यावर गव्हाच्या वरती एक इंचापर्यंत पाणी असायला हवं. आता आपण झाकण लावून एक चार शिट्ट्या करून घेऊया. इथे आपले गहू छान शिजले गेलेले आहेत. आता आपण हे एकजीव करून घेऊया. हे छान मिक्स करून घेतले की आता खीर बनवायला घेऊया. कढई गरम झाली की दोन चमचे साजूक तूप घालूया. तूप हलकसं गरम झालं की इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते आता चांगले तळून घेऊया. तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओल्या नारळाचे काप केले तरी चालतील किंवा तुम्ही खोबरं बारीक करून घेतलं तरी चालेल. त्याचबरोबर इथे मी सुका मेवा घेतलाय, काही बदामाचे आणि पिस्त्याचे काप करून घेतले, ते पण या फोडणीत घालूया. इथे बदामाचे काप छान तळले गेलेले आहेत. हे असे तळून घेतले की खिरीमध्ये चवीला खूप छान लागतात. आता आपण शिजवलेले गहू यात घालूया. चवीनुसार थोडं मीठ घालूया. इथे आपण अर्धी वाटी गहू घेतलेले होते, तर त्यासाठी इथे मी पाव वाटीपेक्षा थोडा किंचित जास्त गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मीडियम गॅसवर आपण ही खीर चांगली शिजवून घेऊया. इथे आपली खीर जवळपास दोन ते तीन मिनिटांपर्यंत शिजत आलेली आहे, तरी मला अजून एखाद मिनिटभर शिजवून घ्यावीशी वाटते.
तुम्ही बघू शकता इथे आपली गव्हाची खीर छान अशी तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपण पाव चमचा वेलची पूड घालूया. वेलची पूड घालून चांगली मिक्स करून घेऊया. वेलची पूड सगळ्यात शेवटी घातली की खिरीमध्ये तिचा स्वाद खूप छान उतरतो. आता गॅस बंद करूया. इथे आपली तांदळाची व गव्हाची खीर बनून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुमच्याकडे या पितृपक्षात कोणती खीर बनवली जाते ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा. अशा छान छान रेसिपीसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.